नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार तर याची डेट समोर आलेली आहे आणि ती पाहणं आपल्यासाठी अतिशय गरजेची आहे. तरच आपल्याला कळेल की नेमके आता ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला ऑगस्टचा हप्ता 2100 मिळणार की 1500 रुपये मिळणार, तर या संदर्भातीलही महत्वाची बातमी आलेली आहे, अपडेट आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार आहे, त्याचबरोबर आपल्याला 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर लाडक्या बहिणींनो, बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्या ऑगस्ट महिन्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि कॉमेंट्स करून रोजच विचारत आहेत की आमच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार. कारण आता 5 सप्टेंबर म्हणजे जवळपास 5 दिवस झालेले आहे सप्टेंबरचे, परंतु अजूनपर्यंत गुड न्यूज येत नव्हती. लाडक्या बहिणींचा ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार तर या संदर्भात फक्त चर्चा सुरू होती, परंतु कोणतीही अधिकृत माहिती येत नव्हती. त्याचबरोबर अनेक जण सांगत होते की लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित रुपये 3000 मिळणार, परंतु लाडक्या बहिणींनो 3000 मिळण्याची शक्यता फार कमी झालेली आहे. कारण शासनाने अगोदरच 1500 रुपयाप्रमाणे या योजनेसाठी ऑगस्टचा हप्ता देण्याबाबतची तरतूद केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला या योजनेचे सध्या तरी 1500 रुपये मिळणार आहे. परंतु कालच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी तर यांची एबीपी माझाने जी काही मुलाखत घेतलेली होती तर त्या मुलाखतीमध्ये eknath shinde यांनी सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींचे लवकरच आता 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणीच्या खात्यावर आता आम्ही 2100 रुपये जमा करणार आहोत. परंतु त्यांनी अजूनपर्यंत तारीख सांगितलेली नाही. परंतु भविष्यामध्ये लाडक्या बहिणींनो आपल्याला आता हे अनुदान वाढ मिळणार आहे आणि 1500हून आपल्याला 2100 रुपये मिळू शकतात. परंतु लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, सलग 2 ते 3 दिवस सुट्ट्या आल्यामुळे बँकिंगचे कामे बंद होते. त्याचबरोबर सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सुट्ट्या असल्यामुळे आपला हप्ता जमा करण्यासंदर्भात मोठ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे आता ह्या अडचणी दूर होणार आहे. आजचा शनिवार आहे, उद्याचा रविवार आहे.
आणि लाडक्या बहिणींनो, ऑफिशियली असं सांगण्यात आलेलं आहे की येत्या 10 तारखेपासून, बघा 10 सप्टेंबर पासून आपल्या खात्यावर ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. म्हणजे आता 10 तारीख आता निश्चित झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका. बऱ्याचशा लाडक्या बहिणी चिंतातूर आहे आणि हप्त्याची वाट बघत आहेत. तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि 10 तारखेपासून सलग 3 दिवस म्हणजे 10, 11 आणि 12 या 3 दिवस सलग लाडक्या बहिणींच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑगस्टचा हप्ता आहे तर तो वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींना आम्ही जून आणि जुलैचे हप्ते दिलेले नाही त्यांचे डॉक्युमेंट पडताळणीचे काम सुरू होते, पडताळणी त्यांची पूर्ण झालेली आहे, त्यांना सुद्धा मागील जे काही थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा आम्ही आता त्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. तर त्यामुळे ही सुद्धा एक आपल्यासाठी गुड न्यूज आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.